नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ जो आहे तो आज खूप छान महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जेणेकरून आपल्याला म्हणजे आता नवीन फॅशनमध्ये निघालेले आहे की साडीवर बेल्ट, कमरपट्टा किंवा बेल्ट हे म्हणतात त्याला, तर तो जो आहे तो कशा प्रकारे बनवायचा आहे हे तुम्हाला सविस्तर माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्या चॅनलवर आणखी नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील त्यांनी सबस्क्राईब बटन दाबायचं आहे, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जात असतात त्यासाठी. तर इथे पहा, हा कॉलेजच्या विद्यार्थिनींचा ब्लाऊज आहे. तर मग ब्लाऊज जे आहे ते टीच करून दिलेला आहे आणि तिने सांगितलं होतं की मला कमर बेल्ट पाहिजे म्हणून, तर मी म्हटलं की बरं ओके. तर तिथे मी काय केलेलं आहे, तिचा ब्लाऊज जो आहे तो टीच करून दिला होता मी आणि ब्लाऊजला बॅक साईडला काय केलं तर डिझाईन कुंदनच्या वर्किंगची डिझाईन आलेली होती आणि रेडीमेड जी ती गोट जो असतो तो आलेला होता त्या ब्लाऊज पीसला. मग मी काय केलं की बॅक साईडला मी तो गोट जो आहे तो कमराला वापरला आणि ही जी कुंदनची जी डिझाईन होती ती मी कमरपट्ट्यासाठी यूज केलेली आहे. तर कशा प्रकारे छानपैकी दिसत आहे हे तुम्हाला शेवटला दिसनच, मी छोटासा वेअर करून तुम्हाला दाखवणच. तर त्यासाठी इथे मी लांबी जी आहे ती या बेल्टची साडे अठरा इंच घेतलेली आहे आणि रुंदी जी आहे ती घेतलेली आहे मी सव्वा दोन. तर हे जे आहे तो कुंदनची डिझाईन छानपैकी अशी दिसत आहे तुम्हाला. असं पांढरे कुंदन आहेत त्याच्यावर, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित अशी दिसणार नाही, पण असे पांढरे पांढरे कुंदन आहेत आणि लाईट कलर आहे या साडीचा जो आहे तो लाईट कलरमध्ये बेबी पिंक असतो तसा कलर आहे हा. तर इथे मी अस्तरही कट करून घेतलेला आहे त्याच्यासाठी, जेणेकरून अस्तरही लावायचं असतं या बेल्टला. तर मी हा जो वरचा साडीचा कपडा आहे तो अशा प्रकारे मी इथे घेतलेला आहे. तर एकदम छानमध्ये डिझाईन तुम्हाला शेवटला वेअर केल्यावरती पाहतानाच तुम्ही की कशी डिझाईन आहे त्याची ती तुम्हाला दिसणं. तर इथे पहा, मी लांबीला साडे अठरा घेतलेला आहे आणि रुंदीला जो आहे तो सव्वा दोनचा घेतलेला आहे. तसंच मी अस्तरही घेतलेला आहे. तर अस्तर आणि तो साडीचा कपडा सेम दोन्ही कट करून घेतलेले आहेत. आता ही जी बाजू आहे आपल्याला साडीची जी बाजू आहे ती सव्वाशे बाजू ठेवायची आहे. सव्वाशे बाजू ठेवल्याच्या नंतर वरत्या साईड वरची जी साईड आहे तिथून तुम्हाला अस्तर श ठेवून घ्यायचं आहे. आणि हे पहा, इथे दोन नॉट घेतलेले आहेत. तर नॉटला इथे गोंडेही रेडीमेड आलेले आहेत. तर जो आपण लेस जी काही टेलरिंगचं मटेरियल ज्या दुकानात भेटते तिथे आपल्याला हे नॉट जे आहेत ते रेडीमेड भे भेटून जातात, कंबरपट्ट्यासाठीच अवेलेबल आहेत हे. तर तुम्हीही तुमच्या जवळपास कुठे असेल तर तिथे जाऊन ते आणू शकतात. तर तुम्ही तुमच्या साडीवर मॅचिंगचं असं लग्न समारंभात किंवा काही कार्यक्रम असेल, काहीही कार्यक्रम असेल त्यासाठी जर तुम्हाला असा कमरपट्टा तयार करायचा असेल तर हे अशा प्रकारे तुम्ही करून घेऊ शकता. तर आता ही पहा, मी जे अस्तर आहे ती वरच्या साईडने ठेवलेलं आहे आणि उलट बाजूकडून आपल्याला ते पूर्ण एक साईडने टिच करून घ्यायचं आहे आणि तसंच आपल्याला गोल राऊंडमध्ये दुसऱ्या साईडनेही ते आणू आणायचं आहे. आता एक साईड आपल्याला ओपन ठेवायची आहे, ही जी साईड आहे ती ओपन ठेवायची आहे आणि इकडची जी साईड आहे ती बंद करून टाकायची आहे. बंद साईड करताना आपल्याला एक नॉट जो आहे दोन तुकडे केलेले आहेत आपण या नॉटचे, तर अखंड भेटतो किंवा अखंडच भेटतो, त्याच्यात आपल्याला दोन तुकडे करून ते जॉईंट करून घ्यायचे असतात. तर हे आपल्याला आतमधून टाकायचं आहे हे या साईडने, म्हणजे आपल्याला हे बंद साईड करायचे आहे, त्याच्यामुळे ह्या नॉट जो आहे तो आतमध्येच टाकून घ्यायचा आहे. ते तुम्हाला पुढे दिसेनच की कशा प्रकारे मी टाकलेला आहे. तर ह्या अशा प्रकारे मी पूर्ण एक साईड जी आहे ती शिवून घेत आहे. तर अशा प्रकारे तर हे पूर्ण शिलाई करून घ्यायचे आहे आपल्याला गोल राऊंडमध्ये. तर आता इथे पहा, इथे शिलाई थांबवायची आहे आणि इथे आपल्याला हे नॉट जो आहे तो टाकून घ्यायचा आहे, लॉक करून घ्यायचा आहे डबल टिप मारून मागे पुढे घेऊन. तर अशा प्रकारे हा नॉट आतमध्येच ठेवायचा आहे. एवढीच काळजी घ्यायची आहे की तिथे तुमचा हा नॉट जो आहे तो शिलाईमध्ये येऊ नये, एवढीच काळजी घ्यायची आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे हे पूर्ण आपण या साईडनेही शिवून घ्यायचं आहे. आता इथे काय झालेलं आहे की छोटे छोटे ती कुंदन जे आहेत ती शिलाईमध्ये येत आहेत. शिल्लक कपडा आपल्याकडं ह्याला एकदम कडला ती डिझाईन आलेली होती, त्याच्यामुळे मला ते कुंदन जे आहेत ते काढून टाकावे लागलेले आहेत. तर एक साईडचे थोडे म्हणजे मध्ये मध्ये जी शिलाईमध्ये येत आहेत ते कुंदन आपल्याला काढून टाकायचे असतात. तुम्हीही तुमच्या शिलाईमध्ये जर असे कुंदन काही आले किंवा डायमंड आले तर ते तुम्ही काढूनच शिलाई मारून घ्यायची आहे, नाहीतर तुमची सुई जी आहे शिलाईची ती खराब होऊ शकते किंवा तुट तुटू शकते, चुकून तुमचा हात जाऊ शकतो, अशा प्रकारे काही धोके असतात, त्याच्यामुळे ती काळजी घेतलेली योग्य आहे. तर अशा प्रकारे हे पूर्ण मी शिलाई मारून घेतलेली आहे. दुसरी जी शा साईड आहे ती एक साईडला जास्त कपडा होता म्हणून फास्टमध्ये झाले, पण हे दुसरी साईड जी आहे ती जरा थोडा वेळ गेला त्याला. आता हे पूर्ण आपण पलटवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुमच्याकडे काही तार वगैरे जर काय असेल तर त्यांनाही तुम्ही पलटवून घेऊ शकता. तर इथे मी मार्तुलच्या साह्याने मी ही पूर्ण मोठं आहे त्याच्यामुळे कमरपट्टा आहे, त्याच्यामुळे मार्तुल काही जरी स्क्रू ड्रायव्हर काही जरी असेल ते तुम्ही व्यवस्थित असा पलटवून घेऊ शकतात, म्हणजे सोपं जातं तुम्हाला पलटवून घ्यायला. तर अशा प्रकारे मी पलटवून घेतलेला आहे, पाहू शकता.
तर हे पूर्ण आता आपल्याला याला दाब टीप द्यायची आहे. तर दाब टीप द्यायच्या अगोदर काय करायचं, ही साईड कशी आपण बंद कुठे टाकलेला आहे आतल्या बाजूला लॉक करून टाकून दिलता. तर याचे कोपरे जे आहेत ते आपल्याला चौरस कोपरे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. आणि आता या साईडने आपल्याला दुसरा जो तो भाग आहे नॉटचा तो लावून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपल्याला ही एक साईड जी आहे ती दुमडवून आतमध्ये ढकलायची आहे पूर्ण, जेणेकरून फिनिशिंगमध्ये खूप छान दिसावं त्यासाठी. तर अशा प्रकारे मी आतमध्ये ती शिलाई तो कपडा टाकून शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे नॉटही आपल्याला लावून घ्यायचा आहे एक साईडने. तर हे या पद्धतीने हा नॉट लावून घ्यायचा आहे. तर ह्या पहा अशा प्रकारे छोटासा आतमध्ये ढकलून इथून तुम्हाला अशी शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण चौकोन. तर हे पहा अशा प्रकारे पूर्ण शिलाई मारून डबल इथे लॉक करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण मगाच्या वेळेस पण तशीच लॉक केली होती. आणि अशा प्रकारे हे पूर्ण आपण राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे पहा अशा प्रकारे पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित एकदम काटाला शिलाई एकदम काटाला घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंगमध्ये पण तुमचं खूप छान दिसलं पाहिजे, त्यासाठी एकदम काटाला शिलाई घ्यायची आहे. एक साईड सोपी गेली आहे, पण दुसरी जी साईड आहे तिथे ते कुंदन जे आहे ते आतमध्ये जसे आपल्याला शिलाईला तकलीफ करत होते तसेच बाहेरूनही करत होते. मग मी काय केले, जी काही एक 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 जी लाईन आलेली होती कुंदन ती मध्ये आलेली ती पूर्णच लाईन मी काढून टाकलेली आहे. ती तुम्हाला आता दाखवतेच की कशी काढून टाकलेली आहे ती. आणि अशा प्रकारे एकदम कडला मी एकदम नाजूक झिरो पॉईंटमध्येच शिलाई मारून घेतलेली आहे. त्यास फिनिशिंगमध्ये पण खूप छान दिसते त्याच्यासाठी. आता इथेही आपल्याला हे असं चौरस करून इथेही शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे पहा छोटे छोटे कुंदन जे आलेले होते शिलाईमध्ये, तर ही म्हणजे एकदम जाडमध्ये कुंदन होते ती, त्याच्यामुळं मी ती काढूनच टाकले पूर्ण आणि शिलाई मारून घेतलेली आहे इथे दोन्ही साईडने.
तर हे पहा, अशा प्रकारे ही झालेली आहे. आता इथे आपण ही शिलाई का म्हणजे कट करून घेऊता. आणि हे पहा, अशा प्रकारे हा बेल्ट जो आहे तो तयार झालेला आहे आपला. तर खूप सुंदर असा दिसतो हा. साडी मॅचिंगची ब्लाऊज पीस, ब्लाऊज जे वेअर केल्याच्या नंतर हा जो बेल्ट लावल्याच्या नंतर एकदम भारी दिसतो. पण आता तिने ती इथे नव्हती, पण बाहेरगावची असल्यामुळे आपल्याला ती वेअर करून तिचा फोटो काय आपल्याला शूट करता आला नाही. पण मी हा बेल्ट तयार झाल्याच्या नंतर मी तुम्हाला थोडक्यात पुढे व्हिडिओमध्ये सांगनच की कसा दिसतो, कमरेला लावून तुम्हाला दाखवणं. तर अशा प्रकारे हा बेल्ट तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, असाच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईकही करा. तर नवनवीन व्हिडिओ आणण्याचा दररोज मी प्रयत्न करत असते. तुमचा सपोर्ट असाच मला राहो, तर जेणेकरून मलाही व्हिडिओ बनवायला उत्साह येतो. तर आपण हे आता वेअर करून दाखवते तुम्हाला मी की कसा दिसतो म्हणून. तर हे पहा, तर वेअर करून दाखवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला तो कमेंटद्वारे सांगू शकतात. तर इथे तुम्हाला असं झूम करून पाहू शकतात तुम्ही की ह्याच्यावर असे पांढऱ्यामध्ये म्हणजे डायमंड कसे असतात तसे कुंदन आहेत. तर तुम्ही झूम करून किंवा असं एकदम असं ही पाहू शकता, चमकत आहेत ते कुंदन जे खडे जे आहेत ते. तर हे अशा प्रकारे मी दाखवलेलं आहे तुम्हाला. बॅक साईडनं काय करायचं आहे की जो आपला पदर जो असतो तो आतमध्येच ठेवायचा आहे आणि मगच कमरपट्टा जो आहे तो जॉईंट क आपल्याला कमरेला लावून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा कमरपट्टा तयार केलेला आहे. तुम्हाला आवडला का नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये आणखीन एका नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.